निवडणूक तोंडावर आहेत. आज या शाळेला आपण दोनशे बेंच बेंच दिलेत, त्याबद्दल काय सांगता?
नाही, दोनशे बेंच म्हणजे इथं तारापूर हे आपल्या मोहोळ मतदारसंघातलं गाव आहे आणि या शाळेमधली मुलं ही खाली बसत होती आणि मग इथल्या मुख्याध्यापकांनी माझ्याकडे एक चार महिन्यापूर्वी मागणी केली होती की आमच्या शाळेसाठी आम्हाला मुलांना बसण्यासाठी बेंचेस उपलब्ध करून द्या. आणि मग सामाजिक बांधिलकी जपणारा मी कार्यकर्ता असल्याकारणानं या अगोदरही तारापूरच्या एका शाळेला, कर्मयोगी शाळेला आपण शंभर बेंच दिलेले होते. आता तिथं मुलं व्यवस्थित बाकावर बसून अभ्यास करतायत, शिक्षणामध्ये मन रमतंय. मग ते बघितल्यानंतर इथल्याही विद्यार्थ्यांच्या अपेक्षा वाढल्या की साहेब तिकडच्या शाळेला शंभर बेंच दिले तर मग आम्हालाही बेंच द्या. आणि मग ती मागणी ताबडतोब मुख्याध्यापक आमचे शेख आहेत म्हणून मोहम्मद शेख, त्यांनी मागणी केल्यानंतर ना ताबडतोब मी त्याचं काम चालू केलं, ऑर्डर दिली आणि चार महिन्यानंतर ना ते बेंच तयार होऊन आज ते बेंच या संस्थेला, या शाळेला हस्तांतरण केलं आणि ते हस्तांतरित करण्याच्या निमित्तानं शाळेने आज हा माझ्या सत्काराचा कार्यक्रम ठेवला होता.
माझ्या आमदाराकडून असं म्हटलं जातंय की दोन चार टिपर टाकून कोण आमदार होतोय का, त्याबद्दल काय सांगता?
नाही, आता माझ्या आमदारचं हे अपयश आहे. दोन चार टिपर टाकून आमदार होतं का म्हणजे त्यांनी काम, मला लाज वाटते ह्या गोष्टीची. मला माझ्या आमदाराची कीव वाटते की गेले तीस वर्ष झालं म्हणजे माझ्या आमदाराच्या हातात ही सत्ता या तालुक्याची आणि त्यांच्या हातात सत्ता असताना मोहोळ मतदारसंघामध्ये रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली. रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत, अशा परिस्थितीत या तालुक्यात जाळं तयार झालं. आणि आपण पाहताय की ग्रामीण भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव माझ्याकडे आल्यानंतर ना मी रस्ते करून देतोय. विटा असेल, पोरगाव असेल, पुळूज असेल, पुळूजवाडी असेल, आंबे असेल, सळे असेल, कोंढारकी असेल, नेपतगाव असेल, नळी असेल, देगाव असेल, वरकुटे असेल, औंढी असेल. माझं जाहीर आव्हान आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं या पत्रकार तुमच्या सर्व बांधवांसमोर मी सांगतो की माझ्या आमदारांना चष्मा लावून या भागामध्ये मी जे काम केलंय ते बघायला यावं आणि काम बघितल्यानंतरनं त्यांच्या लक्षात येईल की आपण कुठेतरी तीस वर्ष कमी पडलो म्हणून ही जनता राजू खरेकर गेली आणि राजू खरेंनी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत रस्ता करण्याचं काम केलं.
एकं
दोन चार टिपर नाही, पुरे रस्त्याचे रस्ते बनवण्याचं काम आम्ही केलं.
एकंदरीत ग्रामीण भागात फिरत असताना जनतेचा प्रतिसाद कसा मिळतो?
प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा प्रतिसाद आहे आणि मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये माजी आमदाराच्या उमेदवाराचा किमान एक लाखानं पराभव करून raju khare निवडून येणार.
विद्यमान आमदार yashvant mane यांच्या माध्यमातून आलेले विकास निधी सर्वत्र बोर्ड लागलेत, पण त्याच गावातील नागरिकांना असं बोललं जातंय की उदाहरणार्थ खरसुळे, त्याकडे म्हणजे विद्यमान आमदारांनी बोर्ड लावलंय पण कुठं रस्ते झाले नाहीत असं त्या खरसोळी गावातून नागरिकांकडून सांगितलं जात आहे, त्याबद्दल काय सांगचाल?
आता आता खरसोळीचे ग्रामस्थ आहेत, कुठे आहेत तिथं? पवार, छगन पवार, तुम्ही खरसोळीचे आहेत, बोला जरा तुम्ही.
जे काय बोर्ड लागलेले आहेत गावात, आता आमच्या गावात असेल, आमच्याच गावाचं सांगतो, जे काय बोर्ड लागलेले आहेत त्यांनी काय सांगितलं, पाच वर्षामध्ये दोन हजार सातशे कोटीचा निधी आणला आमदार साहेबांनी. दोन हजार सातशे कोटीचा निधी आणला तर भागिले एकशे चार गावं केले तर किती आलं, एकवीस कोटी आलं. आमच्या गावाला अद्यापर्यंत आमदार साहेबांनी दाखवावं असं चार सुद्धा कामं झालेली नाहीत. खरसोळी गावचा मी रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये चौकात फक्त एक काम चालू आहे आमदार साहेबाचं दहा लाखाचं, ते शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचं स्मारक म्हणून दिसण्याचं काम. आणि आमदार साहेबांनी जे बोर्ड लावला आहे त्याची कामं प्रलंबित असतील, परंतु अद्यापर्यंत कामं ते प्रगतीपथावर नाहीत किंवा ग्राउंड लेवलला उतरलेली नाहीत.
खरं तर मंजूर झालेली कामाचं ह्या तारापूर गावात पण बोर्ड लागलेला आहे. कारण विक- आता निवडणूक
ही मंजूर झालेल्या कामाची गॅरंटी नाही. जर उद्या भविष्यात सरकार बदललं तर त्या कामाला निधी येणार का? लाडक्या बहिणीचा चार सेहेचाळीस हजार कोटी निधी सगळा सरकारनं व वर्ग केलेला आहे. आणि जर सरकार भविष्यात बदललं तर ही मंजूर झालेल्या कामाचा काय उपयोग? एकाही कामाला निधी येणार नाही, अशी ठामपणे आमची गावकऱ्याची भूमिका आहे.
सतरा गावातील क- कल कसा असेल एकंदरीत?
सतरा गावांचा कल ही आमदार मानेंच्या विरोधात राहणार. आत्ता सतरा गावांचा कल आम्ही पूर्णपणे ताकदीनिशी राजाभाऊ खरेंच्या पाठीमागं उभा राहणार आहे. जर त्यांनी कामच केले असते तर सरकारच्या माध्यमातून कामे केली असती तर राजाभाऊंना सो खर्चानं रस्तं, पाणी आणि टँकरनं पाणी पुरवठा करायची वेळ आलेली नसते.
नाही, आता कसं आहे की जे बोर्ड लागले गेलेले आहेत त्या बोर्डवर जी कामाची यादी दिलेली आहे त्या यादीमधली काही कामं त्या गावात झालेली नाहीत असं मलाही खरसोळीमधल्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं. उदाहरणार्थ अमुक अमुक रस्ता, उदाहरणार्थ अमुक अमुक समाज मंदिर, अशा कुठल्याही पद्धतीचं काम आमच्या गावात झालं नाही असं तिथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. तर मी त्यांना एवढंच प्रश्न केला की ज्या वेळेला खरसोळीमध्ये आमदार येईल किंवा त्या आमदाराचा मालक माजी आमदार येईल त्यावेळेला त्यांना प्रश्न विचारा की हे जे बोर्ड तुम्ही लावलेले आहेत हे माणसाची दिशाभूल, जनतेची दिशाभूल करणारे बोर्ड आहेत आणि त्याचा जाब तुम्ही आजी माजी दोन्ही आमदाराला विचारा.
काल माझ्या आमदारांनी म्हटलं की इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून कुठंतरी गावचा विकास केला जातो, कुठंतरी रस्ता करून दिला जातो, कुठल्या तरी गावाला पाणी दिलं जातं. मग पंचवीस वर्ष कुठे गेलं होतं
पंचवीस वर्ष तुम्ही कुठे गेला होता?
कोण?
तुम्ही?
नाही, माझी विद्यमान आमदाराचं हे अपयश आहे की मोहोळमध्ये ज्या वेळेला दुष्काळ पडला होता आणि पंधरा पंधरा दिवस मोहोळच्या जनतेला पिण्याचं पाणी नव्हतं तेव्हा मोहोळचा आमदार काय झोपला होता का? ह्या आमदाराची अवस्था अशी आहे की हा मूळचा इंदापूरचा आहे, आणि मग याला जर मोहोळ मतदारसंघात यायचं असेल तर याच्या मालकाची परमिशन घ्यावी लागती. मग याचा मालक ये म्हणलं तर हा आमदार येतो. मग पंधरा पंधरा दिवस मोहोळला पाणी नव्हतं, मोहोळच्या ग्रामीण भागामध्ये पाणी नव्हतं, उत्तर सोलापूरच्या चोवीस गाव गावामध्ये पाणी नव्हतं. मग पंधरा पंधरा दिवस हा आमदार कुठे झोपला होता का? याचे कोण हात अडवले होते का? यांनी का नाही पाणी पाजलं? तू जर तुम्ही जर आमदार होता ना, तुम्ही पदावर होता ना, मग का नाही मोहोळच्या जनतेला तुम्ही पाणी पाजलं? आणि माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता मोहोळच्या जनतेला पाणी पाजत असेल तर माझ्यावर टीका करण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही. तुम्ही पदावर असताना की जे केलं नाही ते मी पदावर नसताना केलंय.
विद्यमान आमदार म्हणाले की मी भूमिपुत्र आहे, माझी मोंडवड्याला सहा एकर जमीन आहे, त्यामुळे मी भूमिपुत्र आहे.
नाही, आता भूमिपुत्र आहे, सहा एकर जमीन आहे, त्याचं खरेदी खत कितीला झालं हे तुम्ही जर काढलं तर तुमच्या लक्षात येईल. या आमदाराचं जे स्टेटमेंट आहे की मी भूमिपुत्र, अहो भूमिपुत्र तुम्ही नाही, तुम्ही इंदापूरचे आहात. तुम्ही इंदापूरचे म्हणून गेल्या बारीने या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आला. हे सगळं मोहोळ मतदारसंघाला, सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे ना. मग कशासाठी दिशाभूल करताय तुम्ही? आणि किती या आमदारांना तर मोहोळ मतदारसंघाचा तुम्हाला सांगतो सत्यानाश केला. या माणसाच्या काळामध्ये सब रजिस्टर ऑफिस अनगरला गेलं, या माणसाच्या काळामध्ये अपर मुख्य तहसील कचेरी अनगरला गेलं, या माणसाच्या काळामध्ये दवाखाना अनगरला गेला. या माणसानं मोहोळ शहराचा जो चेहरा मोहरा होता, मोहोळची जी बाजारपेठ होती ती बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप हे या आमदार yashvant maneनं केलेलं आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळची जनता उद्या या निवडणुकीमध्ये फक्त वाट बघते. yashvant maneला चारी मुंड्या चित केल्याशिवाय मोहोळची जनता स्वस्त बसणार नाही. राहिला विषय आमचा सतरा गावाचा, मानेने आणि माजी आमदारांनी इथं येऊन पाहावं की सतरा गावात आम्ही काय काम केले ते. व चार बगल बच्चेच्या जीवावर काही बोलू नये.